नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हरितालिका व्रताची माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ते हिट करा. त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर हरितालिकेला माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरितालिकेचं व्रत करण्यात येते. एके दिवशी भगवान शिव आणि पार्वती सर्व गणांसह कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवाला विचारले, हे महेश्वर, हे माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखा पती मिळाला. मला सांगा महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं आणि श्रम थोडं आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत कोणतं आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले आहे? तर राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, तू खूप चांगले पुण्य प्राप्त केलेस ज्यातून मी तुला प्राप्त झाले. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची तीज म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगाश्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे मी तुला सांगतो. तर माता पार्वतीने पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हरितालिका हे व्रत केलं आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. तू लहानपणापासून मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्ष त्या झाडाची पिकलेली पानं खाल्ली. थंडी, पाऊस, ऊन या तिन्ही ऋतूत हे तप केले, दुःख सहन केले. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले आणि हिमालयाने त्यांची पूजा व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे असे सांगितले. हिमालय राजा म्हणाला, महाराज, हे माझे सौभाग्य आहे की माझी कन्या भगवान विष्णूंनी स्वीकारली आहे आणि मी नक्कीच माझी कन्या त्यांना देईन असे आश्वासन दिल्यानंतर नारदजी वैकुंठाला गेले. हे ऐकून तुला खूप वाईट वाटले आणि तू तुझ्या मैत्रिणीकडे गेलीस आणि तुझा शोक पाहून ती म्हणाली, देवी, मी तुला अशा गुहेत तपस्यासाठी घेऊन जाईन जिथे महाराज हिमालयही सापडणार नाहीत. असे बोलून उमा तिच्या मैत्रिणीसह हिमालयाच्या खोल गुहेत अंतर्धान पावली. तर महाराज हिमालय हे घाबरले आणि पार्वतीला शोधत ते विलाप करू लागले. तू तुझ्या मैत्रिणीसोबत त्या गुहेत अन्नपाण्याशिवाय माझे व्रत सुरू केलेस. नदीच्या वाळूने शिवलिंग बनवले आणि विविध फुलांनी त्याची पूजा केली. तो दिवस होता भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी, हस्त नक्षत्र होता. तुझ्या उपासनेनुसार माझे सिंहासन हलले आणि मी तुझ्यासमोर आलो, तुला दर्शन दिले आणि तुझी इच्छा विचारू लागलो.
हे ऐकून तू मला सर्व हकीकत सांगितली. तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही असेही सांगितले. ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. त्यानंतर वाळूच्या मूर्तीचे तू नदीत विसर्जन केले. तिथे नदीच्या काठावर तुमचे नगरवासी महाराज हिमालयासोबत होते. ते तुम्हाला भेटले आणि रडायला लागले. तसे तिथे येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व झालेली हकीकत वडिलांना सांगितली. पुढे त्यांना तुला मला देण्याचं वचन दिलं. तुझ्या घरी येऊन मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी विवाह लावून दिला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.